नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझे मृत वडील मला स्वप्नात का दिसत आहेत? याचा काय संकेत आहे? मित्रांनो, काय तुमच्याबरोबर असे घडते की स्वप्नात दिवंगत प्रियजन दिसतात? कोणी आपल्या गेलेल्या वडिलांना स्वप्नात पाहते, तर कोणी आपल्या मातांचे दर्शन घडते. हो, कदाचित तुम्हीही कधी ना कधी आपल्या मृतक कुटुंबातील सदस्यांना स्वप्नात पाहिले असेल. मात्र बहुतेकदा सकाळी उठल्यावर आपण त्या स्वप्नांकडे दुर्लक्ष करतो. कधी तुमच्या मनात प्रश्न आला का की असे स्वप्न का येतात, याचा अर्थ काय असू शकतो? खरंतर मृतकांचे स्वप्न येणे ही साधी घटना नाही. यामागे एक गहन रहस्य दडलेले आहे, ज्याचा उल्लेख आपल्या शास्त्रांमध्ये आणि पुराणांमध्ये सविस्तर आढळतो. अशा स्वप्नांमागे काही संदेश किंवा संकेत असतो, जे आपल्या जीवनासाठी महत्त्वाचे ठरू शकतात. आजच्या या सादरीकरणात आम्ही तुम्हाला त्याच खास संकेतांबद्दल सांगणार आहोत. म्हणून विनंती आहे की हे शेवटपर्यंत नक्की वाचा, कारण अपुरी माहिती कधीकधी हानिकारक ठरू शकते. आता आम्ही तुम्हाला एक प्राचीन कथा सांगणार आहोत, जी या विषयाशी संबंधित सर्वात प्रसिद्ध आणि अर्थपूर्ण कथा मानली जाते. हे ऐकल्यानंतर तुम्ही स्वतः समजून घ्याल की स्वप्नात मृत व्यक्तींना पाहणे का महत्त्वाचे मानले जाते आणि याचे काय संकेत असतात. कथा सुरू करण्यापूर्वी आपण सर्वांनाच विनंती करतो की हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा. तर चला ऐकूया ती प्राचीन आणि अद्भुत कथा, ज्याचे ऐकणे मात्र पितृंची कृपा प्राप्त होते. मित्रांनो, एकदा देवर्षी नारदजी यमलोकाकडे प्रस्थान करतात, जेणेकरून ते यमराजांची भेट घेऊ शकतील. जसे नारदजी तिथे पोहोचतात, यमराज त्यांचे अत्यंत प्रेम आणि सन्मानाने स्वागत करतात. ते नारदजींचे प्रणाम करतात आणि म्हणतात, हे देवर्षी, यमपुरीत आपले स्वागत आहे. आपल्या पवित्र दर्शनामुळे आज मी स्वतःला धन्य समजतो. आपल्या चरण पडण्याने या स्थळाची शोभा आणखी वाढली आहे. यमराजांच्या या आदरपूर्ण वागण्याने नारदजी आनंदित होतात. तेही यमराजांना प्रणाम करून म्हणतात, हे मृत्यू आणि धर्माचे देवता, आपल्याला माझा प्रणाम. आपल्या सत्कारामुळे मी अत्यंत प्रसन्न आहे. यानंतर यमराज जिज्ञासू होऊन विचारतात, हे देवर्षी, आज आपल्याला यमलोकात येण्याचे कारण काय आहे? नक्कीच काही विशेष उद्देश असेल किंवा काही महत्त्वाची बातमी आणली असेल. कदाचित आम्ही कुठे चूक केली असेल का? कृपया स्पष्ट सांगा, मी आपल्या सेवा करण्यास तत्पर आहे. त्यावर नारदजी उत्तर देतात, हे धर्मराज, आपण मृत्यू आणि न्यायाचे देवता आहात. तिन्ही लोकांतील जीवित आणि मृत सर्व प्राण्यांचा लेखाजोखा आपल्याकडे आहे. भूतकाळ आणि भविष्यकाळाची संपूर्ण माहिती देखील आपल्याला आहे.
या कारणास्तव मी माझ्या एका शंकेसाठी आपल्याकडे आलो आहे. कृपया ती दूर करा. यमराज गंभीर स्वरात म्हणतात, हे देवर्षी, आपण बरोबर म्हणत आहात. तिन्ही लोकांतील जीवजंतू आणि प्राण्यांचा संपूर्ण लेखाजोखा खरंच आमच्याकडे आहे. मात्र आपल्या मनाचा विचार जाणून घेणे आमच्या अधिकारात नाही. आपण स्वतः तिन्ही लोकांचे वार्ता ठेवून भगवान विष्णूचे अतिप्रिय भक्त आहात. आपल्याला सर्व शास्त्रांचे सखोल ज्ञान आहे. तरीही जर आपण काही जाणून घेऊ इच्छित असाल तर मी पूर्ण सामर्थ्याने आपली मदत करीन. कृपया मोकळेपणाने आपल्या शंका व्यक्ती करा. मी त्याचे उत्तर देण्याचा भरसक प्रयत्न करीन. देवर्षी नारद यमराजांना म्हणतात, हे धर्मराज, मी अलीकडेच पृथ्वी लोकात भ्रमण करून आलो आहे. तिथे मी अनेक विचित्र आणि भयानक रूपे पाहिली. पिशाच, प्रेत, बेताल, कुष्मांड, चुडेल आणि पिशाचिनी यासारख्या शक्ती ज्या जंगल आणि सुनसान ठिकाणी राहतात. मी हेही पाहिले की या दुष्ट शक्ती मानवांना विविध प्रकारे त्रास देतात आणि त्यांना कष्ट पोहोचवतात. माझ्या मनात प्रश्न आहे की हे वाईट शक्ती मानवांना का त्रास देतात? याशिवाय आणखी एक शंका माझ्या हृदयात उठली आहे. मानव बहुतेक वेळा स्वप्नात आपल्या पूर्वजांना पाहतो. याचे रहस्य काय आहे? स्वप्नात मृतकांचा दिसणे काय संकेत देते? याचा वास्तविक अर्थ काय आहे? मी संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊ इच्छितो. या उद्देशाने मी आपल्याकडे आलो आहे. नारदजींची जिज्ञासा ऐकून यमराज गंभीर स्वरात म्हणतात, हे देवर्षी, आपण अत्यंत योग्य आणि कल्याणकारी प्रश्न विचारले आहेत. नक्कीच त्यांची उत्तरे मानवजातीसाठी खूप लाभदायक ठरतील. मी नक्कीच आपल्या सर्व प्रश्नांचे निराकरण करीन. पण आधी मी आपल्याला एक अत्यंत पवित्र आणि दिव्य कथा सांगतो. या कथेतच आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे दडलेली आहेत. जी माणूस श्रद्धेने ही कथा ऐकतो त्याचे बत्तीस प्रकारचे अपराध क्षम होतात. हे ऐकून नारदजी हात जोडून म्हणतात, हे धर्मराज, कृपया ती महान कथा मला सांगा. मी पूर्ण एकाग्रतेने ती ऐकण्यासाठी तयार आहे. यानंतर यमराज देवर्षी नारदांना ती पावन कथा सांगायला सुरू करतात. चला आता आपणही ध्यानपूर्वक ती कथा ऐकतो. एक दिवस पितृलोकात सेठ धर्मण आणि त्याचे भाऊ पूर्वजांमध्ये चर्चा करू लागतात. ते अत्यंत दुःखी होऊन म्हणतात, हे आपल्या कुलाचे किती मोठे दुर्भाग्य आहे की आपल्या घराण्यात असे स्वार्थी आणि लोभी पुत्र जन्मले आहेत. नाही ते श्राद्ध करतात, ना तर्पण करतात आणि ना दानपुण्य करतात.
त्यांच्या कुकर्मांमुळे आम्हालाही कष्ट सहन करावे लागतात आणि आपला पतन होत आहे. त्यांचे असे आचरण आम्हाला सतत पीडा देते. या प्रकारच्या आपसी विचारांनंतर पितृगण यांनी ठरवले की आता आपल्याला आपल्या वंशजांकडे जाण्याचा उपाय शोधावा लागेल. सर्वांनी एकमताने सांगितले, चला आपण यमराजांकडे जाऊ. तेच आपल्या समस्येचे निराकरण करू शकतात. त्यांची परवानगी घेऊन आपण आपल्या पुत्रांपर्यंत आपला संदेश पोहोचवू. निश्चित करून सर्व पितृ आकाशमार्गाने प्रस्थान करतात आणि पितृलोकातून यमलोकात पोहोचतात. यमराजांना प्रणाम करून ते त्यांच्या समोर उपस्थित होतात. यमराज पितृगांना आपल्या दरबारात पाहून त्यांचे सत्कार करतात आणि आदरपूर्वक विचारतात, हे महात्म्यांनो, आपल्या यमपुरी येण्याचे कारण काय आहे? त्यावर पितृग हात जोडून विनम्रतेने आपले दुःख व्यक्त करतात, हे धर्मराज, आपल्या वंशजांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. ते नाही दान करतात, नाही श्राद्ध करतात, नाही तर्पण करतात. त्यांच्या अशुभ आचरणामुळे आपल्या आत्मा तृप्त होत नाही आणि आम्ही अत्यंत दुःखी आहोत. कृपया आम्हाला एकदा आपल्या पुत्रांशी भेटण्याची परवानगी द्या. आम्ही त्यांना शास्त्रांचे ज्ञान देऊ, समजावून सांगू आणि नंतर पितृलोकात परत जाऊ. पितृगांची गोष्ट ऐकून यमराज गंभीर स्वरात म्हणतात, हे महात्म्यांनो, जीवित अवस्थेत आपल्या पुत्रांशी भेटणे आपल्यासाठी शक्य नाही, परंतु आपण त्यांना स्वप्नातून नक्कीच संदेश देऊ शकता. आपल्या दुःख आणि संदेशाला स्वप्नांमधून त्यांना समजावून सांगा. हेच योग्य मार्ग आहे. यानंतर पितृग एकमत होतात आणि ठरवतात की ते आपल्या आपल्या पुत्रांना स्वप्नात दर्शन देतील. सर्वप्रथम ते मोठा पुत्र म्हणजे सेठ धर्मणच्या स्वप्नात प्रकट होतात आणि त्याला संकेत देतात. परंतु धर्मण त्या संकेतांना समजू शकत नाही. सकाळी जागे झाल्यावर तो त्या स्वप्नाला पूर्णपणे विसरतो आणि पूर्वजांनी दिलेला संदेश देखील महत्त्वाचा मानत नाही. हे पाहून पितृगण निराश होतात. ते नंतर इतर पुत्रांच्या स्वप्नात जाऊन त्यांना देखील दर्शन देतात आणि अनेक प्रकारचे दिव्य संकेत पोहोचवतात. परंतु बाकीच्या भावांनी देखील त्या संकेतांकडे दुर्लक्ष केले. कोणालाही आपल्या पूर्वजांच्या चेतावणीची गंभीरता समजली नाही. हळूहळू पितृगण अत्यंत व्यथित आणि क्रोधित होतात. धर्मण आणि त्याचे भाऊ पैशाच्या लोभात इतके अंध झाले होते की त्यांना पूर्वजांनी दिलेल्या दिव्य संदेशांचा काही अर्थच समजत नव्हता. काही दिवसांनी परिणाम समोर येऊ लागला. सेठ धर्मणला व्यापारात मोठा तोटा सहन करावा लागला.
हळूहळू त्याची जमा पूंजी आणि संपत्ती नष्ट झाली. भावांमध्ये वादविद्वेष आणि भांडण सुरू झाले. शेवटी त्यांनी पूर्वजांनी मिळवलेल्या संपूर्ण जमीन जायदाद विकून कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. भावांचे आपसी संबंध तुटले आणि प्रत्येकजण आपल्या जीवनयापनाच्या काळजीत विसरला गेला. स्वर्गलोकात पितृगण आपल्या वंशजांची अशी दयनीय अवस्था पाहून गहन पीडेत गेले. ते अत्यंत उदास होऊन पुन्हा यमराजांकडे पोहोचले आणि हात जोडून म्हणाले, हे धर्मराज, आपल्या पुत्रांची ही अवस्था आमच्या पाहणीत राहू शकत नाही. त्यांनी आमचे संचित पुण्य नष्ट केले आहे. कृपया काही उपाय करा ज्यामुळे ते आपल्या चुकीची जाणीव करू शकतील. यमराज धैर्यपूर्वक उत्तर देतात, हे महात्म्यांनो, मी आपल्या वेदना चांगल्या प्रकारे समजतो. निश्चिंत राहा, मी स्वतः आपली मदत करीन. मी पृथ्वी लोकात जाऊन आपल्या पुत्रांना त्यांच्या चुकांची जाणीव करून देईन. यानंतर यमराज आपल्या विशाल भैंसेवर बसून पृथ्वी लोकाकडे प्रस्थान करतात. जेव्हा ते सेठ धर्मणच्या घराजवळ पोहोचतात तेव्हा ते साधूचा वेश धारण करतात. सर्वप्रथम साधू रूपातील यमराज सेठ धर्मणच्या घरात पोहोचतात. त्यावेळी धर्मण धीर आजाराने ग्रस्त होता आणि पलंगावर पडून कराहत होता. साधू वेशधारी यमराज दरवाजावर उभे राहून उंच आवाजात हाक मारतात, भिक्षा देह, भिक्षा देह. हे गृहिणी, दरवाजावर एक साधू उभा आहे. लांब प्रवास करून थकलेलो आलो आहे. जर काही असेल तर भिक्षा द्या. ही आवाज ऐकून सेठ धर्मणची पत्नी सुनंदा बाहेर येते. ती साधूला पाहून आदरपूर्वक स्वागत करते आणि नम्रतेने म्हणते, धार्ये, हे साधू महाराज, आपले आमच्या द्वारावर स्वागत आहे. सांगा, मी आपली कशी सेवा करू शकते? साधू रूपी यमराज म्हणतात, हे देवी, मी दुरून प्रवास करत आलो आहे. भुकेला आणि तहानेला आहे. जर काही अन्न मिळाले तर माझ्यासाठी वरदान ठरेल. सुनंदा म्हणते, ठीक आहे महाराज, आपण बसावे. मी लगेच अन्न आणून देते. ती आत जात असतानाच साधू रूपी यमराज तिच्या चेहऱ्याकडे पाहतात. तिथे खोल दुःख आणि पीडेचे भाव स्पष्ट दिसत होते. ते म्हणतात, हे कन्या, तुझ्या मुखावर विषाद दिसत आहे. जर काही रहस्य नसेल तर मला सांगा. अखेर तू दुःखात का आहेस? सुनंदा डोळ्यातून अश्रू ओतून म्हणाली, हे साधू महाराज, आपण खरं सांगितलं. पूर्वी आम्ही अत्यंत समृद्ध आणि सुखी होतो. माझे पती आणि त्यांचे चारही भाऊ मिळून व्यापार आणि शेती करत असत. धनदौलतीची काही कमतरता नव्हती. परंतु अचानक सर्व काही बदलले.
भावांमध्ये भांडण सुरू झाले, व्यापार बुडाला आणि आम्ही निर्धन झालो. आज स्थिती अशी आहे की माझे पती आजारी आहेत आणि घरातील सुखशांती नष्ट झाली आहे. कृपया सांगा, हे सर्व कोणत्या पाप किंवा दोषामुळे घडले? साधू वेशधारी यमराज गंभीर स्वरात म्हणाले, हे कन्या, तुमच्या घरात पितृदोष आहे. यामुळेच तुमच्या पती आणि त्याच्या कुलाची ही अवस्था झाली आहे. तुमच्या पतीच्या कुकर्मांमुळे त्यांच्या पूर्वज असंतुष्ट आणि रुष्ट झाले आहेत. हेच सर्व अनिष्टाचे कारण आहे. हे ऐकून धर्मण स्वतः उठून दरवाजापर्यंत आला. थकलेला आणि आजारी स्वरात म्हणाला, हे साधू महाराज, कृपया मला सांगा, मी असे कोणते पाप केले? माझे सर्व काही का नष्ट झाले? भाऊ मला सोडून गेले आणि मी या आजाराने ग्रस्त झालो. साधू रूपी यमराज गंभीर स्वरात म्हणाले, हे पुत्र, ही दुर्दशा तुमच्या स्वतःच्या कर्मांचे फळ आहे. तुमच्या पूर्वजांनी जीवनभर धर्म, दान आणि पुण्याचा संचय केला होता आणि तुम्हाला जे संपत्ती आणि वैभव मिळाले ते त्यांच्या आशीर्वादामुळे होते. परंतु तुम्ही आणि तुमचे भाऊ त्याचा दुरुपयोग केला. तुम्ही श्राद्ध केले नाही, तर्पण केले नाही आणि आपल्या पूर्वजांची स्मृती सन्मानित केली नाही. यामुळे ते तुमच्याशी रुष्ट झाले आणि तुमचे सर्व सुखविभव नष्ट झाले. तुमच्या पूर्वजांनी अनेकदा स्वप्नांद्वारे तुम्हाला संकेत दिले, परंतु तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केले. हे त्यांचा अपमान समजले जाते. त्यामुळेच आज तुमचे घर उद्ध्वस्त झाले आणि तुम्ही आजाराने ग्रस्त झाला. साधूंची ही गोष्ट ऐकून धर्मणाला भूतकाळातील सर्व आठवणी जाग्या झाल्या. त्याला आठवले की खरंच त्याने अनेकदा आपल्या पूर्वजांना स्वप्नात पाहिले होते, परंतु त्या संकेतांना कधीही गांभीर्याने घेतले नाही. पश्चातापाने भरलेल्या स्वरात त्याने म्हणाले, हे साधू महात्मा, आपण खरं सांगत आहात. माझे पूर्वज स्वप्नात निश्चित प्रकट झाले होते, परंतु आम्ही त्यांची भाषा समजू शकले नाही. कृपया आता सांगा, जेव्हा स्वप्नात पूर्वज दिसतात त्याचा काय संकेत असतो? साधू वेशधारी यमराज म्हणाले, हे पुत्र, ध्यानपूर्वक ऐका. जेव्हा पूर्वजांचा उद्धार होत नाही तेव्हा त्याच्या आत्मा प्रेत योनीत भटकतात. ते भूक आणि तहानामुळे व्याकुल होऊन मृत्यू लोकात आपल्या वंशजांच्या घरापर्यंत पोहोचतात. अशा वेळेला ते स्वप्नांद्वारे आपले दुःख प्रकट करतात. जर तुम्ही स्वप्नात आपल्या पूर्वजांना भुकेले आणि तहानले पाहिले तर हा अत्यंत महत्त्वाचा संकेत आहे. याचा अर्थ असा की त्यांच्यासाठी विधिपूर्वक श्राद्ध आणि तर्पण झालेले नाही. ते अजूनही अन्न आणि जलाची प्रतीक्षा करत आहेत. ही अवस्था तेव्हा निर्माण होते जेव्हा वंशज आपल्या पितरांचे तर्पण वेळेवर करत नाहीत किंवा श्राद्ध श्रद्धेपूर्वक पार पाडत नाहीत.
तेव्हा पूर्वज स्वप्नात येऊन आपली व्यथा दाखवतात, जेणेकरून संतान आपली चूक सुधारू शकेल आणि आवश्यक धार्मिक विधी पार पाडू शकेल. या समस्येचे एकमेव समाधान म्हणजे पूर्वजांसाठी श्रद्धेपूर्वक नियमपूर्वक श्राद्ध आणि तर्पण करणे. त्यानंतर त्यांच्या आत्मा तृप्त होतील आणि तुमच्या जीवनात शांती व समृद्धी परत येईल. यमराजाने सेठला अधिक विस्ताराने समजावत म्हणाले, वत्स, जर तुम्हाला स्वप्नात मृत पूर्वजांना जंजिरांमध्ये बांधलेले दिसले तर हा अत्यंत गंभीर संकेत आहे. याचा अर्थ असा की तुमचे पितर कोणत्या तरी बंधनात अडकले आहेत आणि त्यांना अद्याप मुक्ती मिळाली नाही. ही अवस्था तेव्हा तयार होते जेव्हा त्यांच्यासाठी विधिपूर्वक श्राद्ध, तर्पण किंवा इतर धार्मिक कृत्य केले जात नाहीत किंवा अधुरे राहतात. अशा परिस्थितीत त्यांचा उद्धार थांबतो. उपाय असा आहे की तुम्ही श्रद्धापूर्वक दान, श्राद्ध आणि तर्पण आयोजित करा, ज्यामुळे त्यांच्या आत्मा शांती प्राप्त करेल आणि ते त्या बंधनातून मुक्त होतील. यानंतर यमराज गंभीर स्वरात म्हणाले, जर तुम्हाला स्वप्नात पूर्वजांना घाणेरडे किंवा फाटलेले जुने वस्त्र घालून दिसले तर हा अत्यंत अशुभ संकेत आहे. ही बाब याचे प्रतीक आहे की ते दुःखी आणि व्याकुळ आहेत. ते प्रेत योनीत भटकत आहेत आणि त्यांना शांती मिळत नाही. याचे मुख्य कारण हे आहे की त्यांच्यासाठी पिंडदान, श्राद्ध आणि तर्पण केलेले नाही. अशा परिस्थितीत वंशजाचे कर्तव्य आहे की ते त्वरित या धार्मिक अनुष्ठानांचे पालन करतील, जेणेकरून पितरांच्या आत्मा तृप्त होऊ शकतील. यानंतर यमराजाने समजावले, जर तुमचे पूर्वज स्वप्नात तुम्हाला काही मागत असतील तर याचा अर्थ असा आहे की त्यांची काही इच्छा अधुरी राहिली आहे. त्यांच्या जीवनकाळातील काही अभिलाषा पूर्ण होऊ शकली नाही आणि तीच त्यांना मुक्ती मिळण्यापासून रोखत आहे. अशा स्वप्नात लक्षात ठेवा की ते कोणत्या वस्तूची मागणी करत आहे. तुम्ही त्याच वस्तूचा किंवा त्या वस्तूशी संबंधित वस्तूचा दान करणे आवश्यक आहे. जेव्हा त्यांची अधुरी इच्छा पूर्ण होते तेव्हा त्यांचे आत्मा तृप्त होतात आणि त्यांना प्रेत योनीतून मुक्ती मिळते. यमराजाने सेठकडे गंभीर दृष्टी टाकून म्हणाले, वत्स, जर तुमच्या स्वप्नात तुमचे पूर्वज तुमच्या डोक्यावर हात फिरवत दिसत असतील तर ते अत्यंत शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की ते तुमच्यापासून समाधानी आहेत आणि तुम्हाला आपले प्रेमळ आशीर्वाद देत आहेत. अशा स्वप्नांचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात शुभ घटना घडणार आहेत आणि तुमचे पूर्वज नेहमीच तुमच्या रक्षणासाठी तुमच्यासोबत आहेत.
यमराजाने पुढे सांगितले, जर तुमचे पूर्वज स्वप्नात आपला हात तुमच्या दिशेने वाढवत दिसले तर हे देखील अत्यंत शुभ आहे. याचा अर्थ असा की तुमचे पितर तुमच्या प्रयत्नांवर समाधानी आहेत आणि तुम्हाला जीवनात यशाचे आशीर्वाद देत आहे. अशा स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि तुमची प्रगती निश्चित आहे. यानंतर यमराजाचा स्वर थोडा गंभीर झाला. परंतु जर तुमचे पूर्वज स्वप्नात अचानक अदृश्य झाले तर हे अशुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात कोणती तरी संकट किंवा अडचण येणार आहे. हे स्वप्न चेतावणी आहे की तुम्हाला सावध राहून तुमचे कर्म आणि विचार संयमित ठेवावे, जेणेकरून येणाऱ्या संकटांचा सामना धैर्य आणि साहसाने करू शकाल. यानंतर यमराजाने गंभीरतेने समजावले, जर तुमचे पितर स्वप्नात क्रोधित अवस्थेत दिसले तर याचा अर्थ असा आहे की ते तुमच्याशी रुष्ट आहे. याचा अर्थ असा आहे की तुमचे काही कर्म त्यांना अस्वस्थ करत आहेत. हे स्वप्न चेतावणी आहे की तुम्ही तुमच्या मार्गाची पुनरावलोकन करा आणि जे कर्म पितरांच्या इच्छेविरुद्ध आहे त्यांना त्वरित सोडावे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या आचरणाला शुद्ध करत नाही तोपर्यंत तुम्हाला पितरांचे समाधान आणि आशीर्वाद मिळणार नाही. यमराजाने वेदनेने सांगितले, वत्स, जर तुम्हाला स्वप्नात तुमचे पूर्वज अश्रू ओतत किंवा विलाप करत दिसले तर हे अत्यंत अशुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात गंभीर संकट येणार आहे आणि तुमचे पितर त्या संकटाने दुःखी आहे. हे स्वप्न स्पष्ट चेतावणी आहे की तुम्ही वेळेत सजग व्हावे. या परिस्थितीत एकमेव उपाय म्हणजे ईश्वराची आराधना आणि भक्ती. जेव्हा मनुष्य पूर्ण श्रद्धेने परमात्म्याचा स्मरण करतो तेव्हाच तो येणाऱ्या अनिष्टापासून वाचू शकतो. यानंतर यमराजाने सौम्य हस्त सांगितले, परंतु जर तुमचे पूर्वज स्वप्नात निरोगी, प्रसन्न आणि तेजस्वी दिसले तर हे अत्यंत मंगलकारी संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की त्यांना मुक्ती मिळाली आहे आणि ते तुमच्याशी समाधानी आहेत. अशा स्वप्नांमधून दिसते की तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळत आहे आणि तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येणार आहे. हे दर्शवते की तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि पितर समाधानी आहेत. यानंतर यमराजाचा स्वर पुन्हा गंभीर झाला, जर पितृपक्षात तुम्हाला स्वप्नात घोडा, हत्ती, बैल किंवा विकृत आकाराचे माणूस दिसले तर हे शुभ नाही. हे संकेत आहे की तुमचे पितर अजूनही प्रेत योनीत भटकत आहेत आणि त्यांना शांती मिळाली नाही. याचा अर्थ असा देखील आहे की ते तुमच्याशी असंतुष्ट आहेत.
अशा वेळी विलंब न करता त्वरित श्राद्ध, तर्पण आणि दान करावे, ज्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होईल आणि मुक्त होईल. शेवटी यमराजाने चेतावणी भरे स्वरात सांगितले, जर स्वप्नात कोणतेही प्राणी जसे की कुत्रा, बैल किंवा गाय माणसांप्रमाणे बोलत दिसले, तर हे अत्यंत विचलित करणारे संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की तुमचे पितर अजूनही अशांत आहेत, कारण त्यांच्यासाठी केले जाणारे धार्मिक कृत्य अधुरे राहिले आहे. अशा परिस्थितीत तुमचे कर्तव्य आहे की विधिपूर्वक पिंडदान, तर्पण आणि इतर आवश्यक अनुष्ठान करणे, ज्यामुळे त्यांना शांती मिळेल. जोपर्यंत हे केले जाणार नाही तेपर्यंत त्यांचे दुःख दूर होणार नाही आणि तुमच्या जीवनात अशांती राहील. साधू रूपी यमराज म्हणाले, हे पुत्र, जर तुम्हाला अशा प्रकारची स्वप्ने दिसली आहेत तर तुमचे कर्तव्य आहे की तुम्ही तुमच्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी दान, धर्म, तर्पण आणि श्राद्ध या पुण्यकर्मांचे पालन करा. या कर्मांमुळे तुमच्या जीवनातील सर्व कष्ट दूर होतील. साधूची मते ऐकून सेठचे डोळे उघडतात. त्याला आपली चूक खोलवर समजते. तो लगेच आपल्या भावांकडे जातो आणि साधूने सांगितलेल्या गोष्टी त्यांना सांगतो. सर्वांनाच समजते की त्यांच्या पूर्वजांनीच स्वप्नातून संकेत दिले होते, ज्याकडे ते आतापर्यंत दुर्लक्ष करत होते. यानंतर सर्व भाव मिळून नदीच्या काठी जातात आणि आपल्या पितरांसाठी पूर्ण विधिविधानानुसार श्राद्ध, तर्पण आणि दानधर्माचे आयोजन करतात. या कर्मांमुळे त्यांचे पितर समाधानी होतात. काही काळानंतर पूर्वज पुन्हा त्यांच्या स्वप्नात प्रकट होतात, परंतु यावेळी ते शुभ संकेत देतात. त्यांच्या चेहऱ्यावर तेज दिसते. ते प्रसन्न दिसतात आणि भावांना आशीर्वाद देतात. या संकेतांमुळे भावांचे जीवन आनंदाने भरले जाते. त्यांचे सर्व रोग आणि दोष नष्ट होतात. भावभाईचारा पुन्हा प्रस्थापित होतो आणि ते सर्व मिळून प्रगती करण्यास सुरुवात करतात. यमराज नारदजींना म्हणतात, हे देवर्षी, जेव्हा पूर्वज समाधानी होतात तेव्हा मनुष्यांना अनेक प्रकारचे शुभ संकेत प्राप्त होतात. जर स्वप्नात पितर कुणाच्या डोक्यावर हात फिरवत असतील तर हे त्यांच्या आशीर्वादाचे आणि येणाऱ्या आनंदाचे संकेत आहे. जर ते हात वाढवत दिसले तर हे यशाचे संदेश आहे. जेव्हा ते निरोगी, तेजस्वी आणि स्वच्छ वस्त्रात प्रकट होतात तेव्हा समजावे की त्यांना मुक्ती मिळाली आहे. आणि जर ते आकाशात ढगांवर विराजमान दिसले तर हे संकेत आहे की ते अत्यंत प्रसन्न आहेत आणि आपल्या वंशजांवर कृपा करत आहेत. अशा शुभ संकेतांमुळे त्या भावांचे जीवन बदलले. त्यांचा हरवलेले धन आणि वैभव परत आला.
ते पुन्हा एकत्र राहू लागले आणि शताब्दीभर सुखपूर्वक जीवन व्यतीत करून नंतर दिव्य विमानात बसून पितृलोकाकडे प्रस्थान केले. मित्रांनो, अशा प्रकारे यमराजाने देवर्षी नारदजींना स्वप्नांमध्ये पूर्वजांद्वारे दिले जाणारे संकेत यांचे रहस्य सांगितले. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया आपले विचार शेअर करा. आवडल्यास ती पुढे शेअर करा. कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण.